पुनर्विकास नक्की पाहिजे. तर आता रडायचंय का लढायचंय? नक्की लढायचंय? जरा जोरात सांगा हो. आवाज येत नाही तर पाठवून. होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार नाही, नक्की होणार. बोला जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ही मी जी गोष्ट बोलतोय ते व्यवस्थित ऐकून घ्या. घर मागितलं किती वर्ष? किती वर्ष घर मागितलं? 40 वर्ष. भेटला का? काय भेटला? आश्वासन भेटला ना? इलेक्शनच्या पलीकडे अलीकडे करणार धरणार हे करणार ते करणार, झाला का काय? किती लोकांना सत्ता भेटली 40 वर्षामध्ये? तुमची फेवरेट पार्टीला पण भेटली ना? माझ्या पण फेवरेट पार्टीला भेटली. कोणी काय केला का? झोपडपट्टी उभी झाले? मी काय बोललो तुम्हाला? Pagdi citizen is a third class citizen of a first class city. Third class citizen of a first class city. ऐकायला दुःख होतंय पण खरंय. साहेब बसून घ्या ना, बसून घ्या, बसून घ्या. Property, property, property. Small cause कोर्टमध्ये गेले प्रॉपर्टीवाले जिंकणार. हायकोर्टमध्ये गेले कोण? पशा का मॅडम? अच्छा अच्छा, कुठे झालं मॅडम?
मलबार हिल किंवा तुमच्या पेडर रोडला राहणारी वोटिंगला उतरत नाही.
अनेक समस्या होत्या, काय सांगाल त्याबद्दल? तुमचं नाव सांगून सुरुवात करा.
मी पगडी एकता संघाचा अध्यक्ष मुकेश साहेब पेंडसे.
तुम्ही काउंटिंग बघा, झोपडपट्टीतून वोटिंग येत नाही जास्त प्रमाणात.
बघा, म्हाडानी जे चुकी केली आहे त्यामुळे 13,800 बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट थांबलं आहे.
करतं कोण? आपण न्याय मतदान हे पुण्याचं काम मानतो आणि आपण करतो ते पापभूमी ना आपण, आणि त्याचाच दुरुपयोग आज आपल्याला ही वेळ आलेली की आपल्याला रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे.
त्यांना माहीत आहे की 13,800 बिल्डिंगचा स्ट्रक्चरल ऑडिट पॉसिबलच नाही आहे, पुढच्या 20 वर्षामध्ये पॉसिबल नाही आहे, तरी पण स्ट्रक्चरल ऑडिटची अटी करून रिडेव्हलपमेंट थांबण्यात आलं आहे.
जर अजूनही धोकादायक घोषित होण्याची वाट बघत बसाल तर कायद्यात तरतूद आहे, बिल्डिंग सील झाली, 8 दिवसांनी बिल्डिंग खाली करायची नोटीस पाठवणार.
दुसरी गोष्ट, 79A हे ऑलरेडी एक गाईडलाईन्स आहे, त्याच्यावरती प्रेझिडेंटचा कन्सेंट आहे.
म्हणजे तुम्ही विखुरले गेलात, तुम्ही रहिवासी एकत्र नाही राहिलात ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेल्यामुळे, मग पुनर्विकास कसा साध्य होणार याच्यातून?
तर माझा प्रश्न असा आहे VPकडे की तुम्ही 79A जे
बरं, हे सगळं करत असताना तुम्ही याचा विचार नाही करत का? तुम्ही 51% कन्सेंट घेताय, तो ओढून काढून घेतलाय का?
प्रेसिडेंटनी साईन केलं आहे, त्यांनी कन्सेंट दिलं आहे, तर तुम्ही प्रेसिडेंटपेक्षा मोठे आहात का?
ते सगळे मूळ रहिवासी आहेत का? म्हणजे 51% वाले बरोबर आहेत की 49 वाले बरोबर आहेत?
तुम्ही त्याला कसं सुपरसीड केला?
हा तर प्रलंबितच आहे विषय.
तुम्हाला काय अधिकार आहे? आणि जेव्हा चुकी तुमची आहे, हे जे IAS officer म्हाडामध्ये बसले, CO साहेब, VP साहेब, चुकी त्यांनी केली, त्यामुळे 1 लाख लोकांचा आता जीव धोक्यात आहे.
मग हे करताना विकासक निवडीची प्रक्रिया जिथे सुलभ आणि व्यवस्थित होत नाहीये तिथे द्यावा ना शासनाने विकासक, तिथे का शासन जबाबदारी घेत नाही या गोष्टीची?
तर माझा प्रश्न आता असा आहे की त्यांना शिक्षा झाली का?
ह्या अशा आणि असंख्य मागण्या आहेत आपल्या, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची मागणी म्हणजे आता जे 103 ब अडकलेलं आहे, 79A अडकलेलं आहे, त्यासाठी आमची मागणी अशी आहे की 1960च्या पूर्वीच्या जेवढ्या इमारती आहेत त्यांच्यासाठी शासन निर्णयाचा GR, शासन निर्णय जाहीर
ही बिल्डिंग उद्या पडली तर त्यांना शिक्षा होणार का? पहिली गोष्ट तर गव्हर्नमेंटनी पहिला VP Sanjeev Jaiswal आणि CO संबरकरला सस्पेंड केला पाहिजे, हे आमची मागणी आहे.
सर,
करावा पुनर्विकासाचा,
कारण हां
पुढची धोरणं काय राहील तुमची?
आणि तो जाहीर करताना तो सर्वसमावेशक असावा, त्याच्यामध्ये सगळ्या
आता महापालिकेचे इलेक्शन आहेत, सगळे तुमच्याजवळ येत आहेत की आम्ही तुमचे काम करून देतो, असे
बघा,
स्टेक होल्डर,
मागणी करतात, काय सांगाल?
आमचा अनुभव त्याच्यामध्ये आहे.
सगळे जे भागधारक आहेत ज्या प्रॉपर्टीमध्ये, त्या सगळ्यांचा विचार केला जावा.
40 वर्ष आम्ही बघतोय पागडी धारकाबरोबर काय चाललंय.
अजून एक महत्वाची गोष्ट, दक्षिण मुंबईमध्ये जवळपास 5 ते 5,500 इमारती ज्या आहेत त्या BMCच्या मालकीच्या आहेत, लीजवरती आहेत.
33 वर्ष चॅप्टर 8 103 103 बे अडकलंय आणि 79A 79B आता 3 वर्ष काय झालं लोकांनी बघितलंय. प्रश्न असा आहे की समजा तुम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर उद्या कशाला, आज का नाही?
999 वर्षाची लीज आहे, ही फार महत्वाची गोष्ट आहे.
आम्ही मागणी करतो 1960ची अगोदरची जेवढी बिल्डिंग आहे त्याला तुम्ही फ्रेश GR आणा, GRमध्ये क्लिअर करा की जेवढी 1960च्या अगोदरची जेवढी बिल्डिंग आहे तेव्हा तुम्ही सरसकट रिडेव्हलपमेंट करा.
आपण जे लँडलॉर्ड म्हणतोय ना, ते आपले लँडलॉर्ड नाही आहेत, ते इमला मालक आहेत. जमीन जी आहे ती BMCची आहे.
त्यांना स्ट्रक्चर ऑडिटची काही गरज नाही आहे, कारण त्यांना ह्युमन हॅबिटेशनसारखा राहण्यासारखा नाही आहे.
बरं, तिथे बरेचसे लँडलॉर्ड ॲब्सकॉन्डिंग आहेत, जे बाहेरगावी कुठे जाऊन सेटल झालेत मुंबईच्या इंडियाच्या बाहेर, काही लिटिगेशन मध्ये आहेत, काही सहकारी वृत्तसंस्था आहेत ते त्याच्या मालक आहेत, जसं LICचा VDE आहे.
त्याच्यामध्ये ह्या बिल्डिंगमध्ये ह्युमन राईटचा व्हायोलेशन होत चाललं आहे, त्याच्यामध्ये सॅनिटेशनचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये हेल्थचा प्रॉब्लेम आहे. आणि सर्वात मोठी जी गोष्ट असं आहे की हे प्रॉपर्टीची जी गोष्ट चालली आहे ते पण चुकीचं आहे.
असं कितीतरी असंख्य प्रॉब्लेम आहेत. काही लँडलॉर्डचे आपापसामध्ये डिस्प्यूट आहेत ओनरशिपवरून, म्हणजे मालकी हक्कावरून, वारसावरून, आणि ते कोर्ट इश्यूवरकडे आहेत आणि वर्षानुवर्ष ते लिटिगेशन चालू आहे.
प्रॉपर्टी ॲक्ट फंडामेंटल ॲक्ट नाही आहे, ते कॉन्स्टिट्यूशन लॉ आहे 300A आणि आर्टिकल 21 हे फंडामेंटल राईट आहे.
मग अशा इमारतींचं काय होणार?
तर फंडामेंटल राईटला कॉन्स्टिट्यूशन लॉ कसा सुपरसीड करू शकतो?
आपण विकासकाकडे गेलो, विकासक काय म्हणतो, लिटिगेशन मधली प्रॉपर्टी आम्ही करू शकत नाही.
हे पूर्णपणे आता पागडीधारकाबरोबर हे चिटिंग चाललं आहे आणि त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलं आहे.
पण हे करताना शासनाने त्याच्यावरती विचार केला पाहिजे की ज्या लिटिगेशन मधल्या प्रॉपर्टी त्यांचं लिटिगेशन चालू राहू दे ना, आम्ही कोणाच्याही मालकी हक्कावर जात नाहीये, पण पुनर्विकासाची तरी
आज कॅबिनेटची मिटिंग आहे मंत्रालयामध्ये, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गृहनिर्माण खाते आहे, काय वाटतं तुम्हाला, ते तुम्हाला न्याय देतील का?
बघा, आम्ही आमचे सचिव त्यांना भेटले होते, आम्ही पण त्यांना 2-3 लेटर लिहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्याच्यावर नक्कीच ते लक्ष देणार आणि त्यांनी हे पण सांगितलं 1960च्या अगोदरची जेवढी बिल्डिंग आहे त्यावरती ते काम करणार नाही.
परवानगी द्या. पुनर्विकास आहे तर लिटिगेशन चालू राहू दे, आम्हाला कुठे लँडची ओनरशिप पाहिजे. बरं, BMCच्या इस्टेट डिपार्टमेंटकडे मी अनेक वेळा वारंवार फॉलोअप घेतलेला आहे. मी त्यांना काय सांगते, इस्टेट डिपार्टमेंटची एका मालकाकडून दुसऱ्या मालकाकडे, दुसऱ्या मालकाकडून तिसऱ्या मालकाकडे.
लेवलला फिरता, आपण देखील पाहिलेलं आहे ही बिल्डिंगची परिस्थिती काय सांगाल, आज काय वाटतंय तुम्हाला?
चाळ ट्रान्सफर होते. कोणीही ट्रान्सफर फी भरून चाळीवरती प्रॉपर्टी कार्डवरती आपलं नाव लावलेलं नाहीये.
सध्या भाडेकरू हा एकदम त्रस्त झालेला आहे. त्याला स्वतःच्या बिल्डिंगच्या इमारतीचं डेव्हलपमेंट पाहिजे आहे आणि ते कशाप्रकारे होणार हे राज्य शासनाने करावं आणि राज्य शासनाने एक फॉर्म्युला करून ठेवावा की जसं आता बिल्डर लोक बघा मनमानी कारभार करून हे भाडेकरूंना
बरेचसे चाळ मालक असे जे अजूनही प्रॉपर्टी कार्डवर नाहीये. त्यांनी इंडेक्स टू बनवलेला आहे, डीड ऑफ असाइनमेंट केलेला आहे आणि ओनरशिप घेऊन बसलेले आहे. त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई केली? कोणीही रिपेअर सेस वेळच्या वेळी भरत नाहीये.
अक्षरशः लूटच चालली आहे.
कोणीही आपण दिलेल्या रेंटपैकी जो शासनाला द्यायचा रेंटचा पोर्शन आहे तो भरत नाहीये वर्षानुवर्ष.
म्हणजे भाडेकरूंच्या काय भाडेकरूंना कुठे जुमानत नाही आहे कोणताही विकासक आणि ही जी आतताईपणा विकासकाची आहे ना ती बंद झाली पाहिजे.
वेळेस आपण मात्र रेग्युलरली रेंट देतोय त्यांना आणि आपलं रेंट थकले की आपल्याला एव्हिक्शन येतं.
आम्ही तर असं म्हणतो की शासनाने एक असा नवीन GR काढावा की त्याच्यामध्ये त्यांनी MOU ठरवावा, नवीन MOU करावा, त्याच्यामुळे त्यांनी काही GR असतात ते लोकांभिमुख करावे आणि त्या बिल्डिंगचा प्लानसुद्धा हा शासनाने तयार करावा.
त्यांचं एव्हिक्शन का नाही होत? त्यांनी assessment भरलेला नाहीये, त्यांनी रिपेअर सेस भरलेला नाहीये, त्यांनी ट्रान्सफर फीस भरलेली नाहीये, त्यांनी सरकारचा रेव्हेन्यू थकवलाय. एवढा मोठा रेव्हेन्यूचा पोर्शन म्हणजे हे आपल्यासारखी सामान्य नागरिक रेव्हेन्यू डिपार्टमेंटला आज सांगते, अहो तुमचा रेव्हेन्यू थकलाय तो वसूल करा.
हा खरं तर तसं बघितलं तर काही म्हणजे कॉर्पस फंड याच्यावर वाद होतात, काही भाड्यावर वाद येतात.
त्या निमित्ताने काही चाळ पुढे येतील.
हे सगळे भाडे जे रेट जे आहे ते शासनाने ठरवावं आणि शासनाने याचा पुढाकार घेऊन खरंच याला भाडेकरूंच्या या आंदोलनाला त्यांनी साथ द्यावी असं आमचं त्यांना एक विनंती आहे.
बरं, 999 वर्षाची लीज बनवली कोणी? ब्रिटिशांनी. आणि ती आज आपण अजूनही कंटिन्यू करतोय. 999 म्हणजे 1000 वर्ष म्हणजे झाली काय? 1000 वर्ष चाळी राहणार? तुम्ही एखादा ब्रिज 100 वर्ष जुना झाला की दक्षिण मुंबई किंवा मुंबईचा खरोखर विकास करायचा आहे ना, तर या भागधारकांना आणि चाळ मालकांना एकत्र बोलून तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली पाहिजे. तर काहीतरी फ्रुटफुल त्याच्यात म्हणतात, तडजोड करणं म्हणतात ना, तर ही निर्णय लादले जातात आणि त्याचं चुकीचं इम्प्लिमेंटेशन होत आहे आणि परिणामी भोगतोय आम्ही चाळकरी. त्यामुळे आपली मागणी हीच आहे की याच्या पुढे परत.
एकता संघाचा, पगडी एकता संघाचा, पगडी एकता संघाचा.